राजस्थानचे माजी मुख्यमंत्री shibu soren यांचं निधन. राजस्थान मुक्ती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष आज सकाळी यांचं निधन झालं. ते बऱ्याच दिवसापासून आजारी होते. दिल्लीच्या सर गंगाराम रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गुरुजी आपल्यापासून सर्वांना सोडून गेले. खऱ्या अर्थानं 3 वेळा मुख्यमंत्री बनलेले shibu soren हे झारखंड राज्य बनवण्यात आघाडीवर होते. त्यांचे प्रशंसक त्यांना गुरुजी म्हणून बोलवायचे. 3 वेळा झारखंडचे मुख्यमंत्री बनले, एकदाही ते आपला काळ पूर्ण करू शकले नाहीत. बिहारपासून वेगळ्या झालेल्या झारखंडचे ते 2005 साली तिसरे मुख्यमंत्री बनले. 2005 साली आपल्या पहिल्या कार्यकाळादरम्यान ते फक्त 10 दिवस आणि 2008 साली दुसऱ्या कार्यकाळात 1 वर्ष आणि तिसऱ्या काळात काही महिने मुख्यमंत्री राहिले. पहिल्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. झारखंडचं मुख्यमंत्रीपद भूषवण्याशिवाय ते केंद्राच्या राजकारणात यशस्वी ठरले. 1980 साली ते पहिल्यांदा खासदार बनले. 1977 साली त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली, पण दुमगामध्ये त्यांचा पराभव झाला. खऱ्या अर्थानं त्यांचं राजकीय करिअर काय हे अनेकांना देशभर त्यांच्या बातम्या आल्यानंतर आपल्याला चर्चेस विषय ठरतो. 1980 साली त्यांची पहिली लोकसभा निवडणूक लढवली, ती जिंकलीसुद्धा. दुमका लोकसभा मतदारसंघातून ते पहिल्यांदा खासदार बनले. त्यानंतर 1986, 1989, 1991 आणि 1996 सलग जिंकत राहिले. 1998च्या निवडणुकीत भाजपचे तत्कालीन प्रदेश अध्यक्ष बाबूलाल मरांडी यांनी त्यांचा पराभव केला. 1999च्या निवडणुकीत त्यांनी पत्नीला निवडणूक रिंगणात उतरवलं, पण त्यांचा पराभव झाला. त्यानंतर 2004, 2009 आणि 2014मध्ये ते दुमकामधून विजयी झाले. एकूण 8 वेळा ते लोकसभेचे खासदार म्हणून निवडून गेले. त्याशिवाय shibu soren केंद्रात नरसिंहा राव आणि मनमोहन सिंग सरकारमध्ये मंत्री बनले. केंद्रात 3 वेळा ते कोळसा मंत्री राहिले. भारताच्या राजकीय इतिहासामध्ये आमदार, खासदार, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्रीपद इतकी पदं घेऊन त्यांनी झारखंडचा सामाजिक शैक्षणिक विकास केला. झारखंड मुक्ती मोर्चाचे ते अध्यक्ष होते. त्यांचं आज निधन झालं. त्यांना राजकीय मीडियाच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली.
अधिक माहितीसाठी राजकीय कथा या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.